वकिलांनी अमरावती कोर्टात नेहमी काळ्या कोटात काम करताना दिसणाऱ्या अमरावतीच्या दहा वकिलांनी तीन दिवसीय फ्युजन फेस्टा परिषदेत आपली कला दाखवली. जेव्हा वकील संघ दरवर्षी त्यांच्या वकिलांना तणावमुक्त जीवनासोबत त्यांच्या दडलेल्या कलागुणांना बाहेर आणण्याची आणि त्यांना वाढवण्याची संधी देण्यासाठी एक मैत्रीपूर्ण परिषद आयोजित करते. तिने सायरन ऑफ स्टाईल्स अँड शोच्या माध्यमातून रंगमंचावर तिचा आवडता अभिनय सादर करून सगळ्यांना मंत्रमुग्ध केलं. नव्या जुन्या गाण्यांचा सुमधुर मेळावा या संमेलनात रंगला. स्थानिक जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या आवारात शनिवारी सायंकाळी ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी siren of styles the show आयोजित केला होता, ज्यामध्ये जिल्हा वकील संघाचे वकील सभासद उपस्थित राहून त्यांच्या आवडत्या कलाकारांना रंगमंचावर जिवंत करण्याचा प्रयत्न केला. ज्यामध्ये प्रामुख्याने ॲडव्होकेट भूषण कोकाटे बाजीराव, गौरव मोहोड गरुड, अश्विनी बोबडे लेडी सिंघम, चेतन भुरगे तानाजी, गौरव राऊत मरीभाई, आकांक्षा गुल्हाणे काशीबाई, नशीर शाह शाहरुख खान, मनोज उमक आणि नदीम पठाण काऊबॉय, सोनाली फुसे मनकर्णिका, विनोद वशक देवानंद, गजानन चेतन खिलजी, काजल खांडेकर अंजली, मधुसूदन माहुरे बाबूभाई, कपिल गुप्ता ॲनिमल, पुरन दवशैल सुलतान मिझान, प्रिया बोरकर मस्तानी, सूरज वानखेडे चुलबुल पांडे, शुभम काजोने गब्बर, अश्विन कारले भाग्यश्री, रोहित उपाध्यक्ष बाहुबली, तृप्ती केवार देवसेना, गणेश जयंत पाटील गणेश चतुर्थी, प्रसाद शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज, ऋतुजा पठारे सावित्रीबाई फुले, शिवानी खापरे मंजुलिका, सुमित शर्मा पुष्पा इत्यादी भूमिकेत दिसले. मंचावरील या वकिलांच्या उपस्थितीने त्यांच्या भूमिकेनुसार गाणी वाजून वातावरणात उत्साह निर्माण झाला. ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी आयोजित केलेल्या या सायरन ऑफ स्टाईल्स अँड शोमध्ये स्वतः ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी रॅम्पवॉक करून सगळ्यांना चकित केलं. जिल्हा वकील संघ आयोजित तीन दिवसीय फ्युजन मदत फिस्टा स्नेह संमेलनाच्या दुसऱ्या शनिवारी प्रशांत देशपांडे यांनी आयोजित केलेल्या siren of styles the show या प्रदर्शनात रांगोळी, अंताक्षरी, बुद्धिबळ प्रतियोगिता जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विश्वास काळे, सचिव ॲडव्होकेट चंद्रसेन गुलसुंदरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन राऊत, ज्येष्ठ अधिवक्ता सदस्य आणि कार्यकारिणी सदस्यांनी उपस्थिती नोंदवून विविध स्पर्धांचे उद्घाटन केले. जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या इमारतीत आणि प्रांगणात सकाळी अकरा वाजता फुलांचे प्रदर्शन आणि रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. न्यायालयाच्या पहिल्या मजल्यावर आयोजित पुष्प प्रदर्शनात advocate Anuradha Thakare, advocate Trupti Barbuddhe, advocate Tamanna Khan, advocate Harsha Shrame, advocate Rani Mandale, Archana Athawale यांनी सहभाग घेतला. यामध्ये तमन्ना खान, अनुराधा ठाकरे, हर्षा श्रीरामे यांना प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक मिळाले. रांगोळी स्पर्धेत ॲडव्होकेट प्रियंका वंजारी, रसिका सौरकर, ॲडव्होकेट अनुक्ती कीर्तकर, अनुराधा ठाकरे, राणी मंडाले, पूजा जवंजाळ, निकिता टॉवरी यांनी सहभाग घेतला. यामध्ये ॲडव्होकेट अनुक्ती कीर्तकार, Advocate Pooja Javanjal, advocate Rasika Savarkar हिला प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक मिळाले. दुपारी बारा वाजता फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम आणि लघुत्तर या चार ग्रुपमध्ये आयोजित केलेल्या हिंदी चित्रपट गीतांच्या अंताक्षरी स्पर्धेत साठ वकिलांनी सहभाग घेतला. प्रत्येक गटात चार ते पाच वकील सदस्य सहभागी झाले होते. तीन फेऱ्यांमध्ये advocate Nikhil Mohod, advocate Prapti Irbade, advocate Jyoti Ingale, advocate Swati Bansod, advocate Harish Tapadia, advocate Zubair Ahmad, advocate Mahesh Malani, advocate Sonali Tupsundare, advocate Varsha Lanjewar, advocate Swati Mhaiskar, advocate Parvez Ahmad, advocate Dinesh Sharma, advocate Suresh Suryavanshi, advocate Rajesh Sharma, advocate Ranjana Tayde, advocate Suyash Dorle, advocate Prathamesh Ganeshkar, advocate Gaurav Mohod, advocate Naveen Abhyankar, advocate Shilpa Awasthi, advocate Tejaswini Patil, advocate Raj Bhadange, Chandrashekhar Duff, Chetan Budurge यांनी अंतिम फेरीत प्रवेश केला. दुपारी एक वाजता जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विश्वास काळे आणि ज्येष्ठ वकील सभासद आणि जिल्हा वकील संघाचे सर्व कार्यकारिणी सदस्यांनी हजेरी लावून बुद्धिबळ स्पर्धेचं उद्घाटन केलं. आणि यावेळी दुसऱ्या मजल्यावर असलेल्या वकील कक्ष दोनशे सदतीसमध्ये झालेल्या या स्पर्धेत अठरा तुकड्या तयार करण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये चौतीस वकील सदस्य सहभागी झाले होते. ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी तीन दिवसीय स्नेहसंमेलनात वकील सदस्यांसाठी केवळ sirens of styles and शोच नव्हे तर संगीत रजनी ऑर्केस्ट्राचं आयोजन केलं होतं, ज्यामध्ये advocate H S Khandare, advocate Milind Thorat, advocate Priya Rote, advocate Rishi Bhujade, advocate Rajesh Mundada, advocate Jyoti Ingale, advocate Madhusudan Rathi, advocate advocate Syed Tabish, advocate Pratik Patil, advocate Shashikant Gavai, advocate Pravyaman Bhirange, advocate Pratap Chakra, advocate Atul Bherde, advocate Smita Bansod, advocate Bhushan Kokate, advocate Ritesh Gavai, advocate Milind Joshi, advocate Yogesh Sonone, advocate B Y Wahade आदी वकिलांनी आपल्या सुरेल आवाजात नवी जुनी गाणी सादर करून उपस्थितांची मने जिंकली आणि या मधुर मेळाव्यात वकिलांनी सुरेल गाण्यांच्या तालावर नृत्य केले.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.